Gandhi तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जळगाव लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांनी मतदानाचा पवित्र हक्क आज दिनांक 13 मे रोजी सकाळी 7 वाजता अंमळनेर तालुक्यातील डांगर या गावी त्यांनी मतदानाचा हक्क बजावला. यावेळी जिल्हा परिषदेच्या शाळेत जात मतदानाचा पवित्र हक्क महायुतीच्या उमेदवार स्मिता वाघ यांनी बजावला असून जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावे असे आवाहन देखील स्मिता वाघ यांनी केले आहे. तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार करण पाटील पवार यांनी पारोळा येथे मतदानाचा हक्क या प्रसंगी बजावला व जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान करावे असे आवाहन यावेळी जळगाव लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार करण पवार यांनी केले आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
खरं म्हणजे जळगाव लोकसभेला पहिल्यांदाच या ठिकाणी एक महिला उमेदवार देण्यात आलेली आहे. मी तशी भाग्यवान आहे की जळगाव जिल्हा परिषदेची पहिली अध्यक्ष होण्याचा सन्मान मला मिळाला आणि आज माझ्या जनतेमुळे, नेत्यांमुळे, माझ्या पदाधिकाऱ्यांमुळे, कार्यकर्त्यांमुळे आज मला हा सन्मान जळगाव लोकसभेमध्ये मिळालेला आहे आणि मला विश्वास आहे, खात्री आहे की जळगाव लोकसभेची पहिली खासदार म्हणून मी नक्कीच सभागृहात जाईन.
ताई, काय सांगाल, मतदारांना काय आवाहन करणार आहे? विरोधकांनी मात्र आपल्यावर टीका टिप्पणी सुरूच ठेवलेली आहे. पुन्हा महाविकास आघाडी विरुद्ध भाजपा असा सामना या ठिकाणी रंगतोय, काय सांगाल?
विरोधकांचं काम करणं, विरोध करणं हे असतं. त्यांच्या विरोधाला परतवण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, कारण आमच्याकडे विकास आहे, मोदीजींनी केलेलं काम आहे, आमच्या नेत्यांनी केलेली काम आहेत. त्यामुळे त्यांचा किती विरोध झाला तो विरोधकांचा विरोध आम्ही परतवून लावू शकतो, एवढी ताकद आमच्या सगळ्यांमध्ये आहे, कारण आम्ही विकासावर भर देणारे लोक आहोत. आणि मला 100% खात्री आहे की जनता हे सगळं स्वीकारेल, विकासाच्या पाठीमागं राहील आणि 100% विजय हा आमचा या ठिकाणी असेल. आणि सगळ्या जनतेला मी आव्हान करणार आहे की आज पावसाची तमा न बाळगता, उन्हाची तमा न बाळगता प्रत्येकाने आपला हक्क बजवावा, कारण मतदान हे अतिशय महत्त्वाचं आहे. लोकशाहीचा तो मोठा आधार आहे आणि त्या आधारावर आपण आज सगळ्यांनी मतदान करावं, आज मतदानाला प्रत्येकाने जावं असं मी आव्हान या ठिकाणी.
आज पहिल्यांदा मोठ्या निवडणुकीत स्वतःला मतदान करायची वेळ आली आहे आणि केलं आहे. अनेक वर्ष कार्यकर्ता म्हणून अनेकांसाठी निवडणुकीत सक्रिय सहभाग घेऊन त्या ठिकाणी मतदान काढणे, मतदान मागणे, आज अनुभव वेगळा आहे. आज स्वतःसाठी मतदान करण्याची आलेली आणि परिवर्तनाची नांदी या मतदारसंघात इतिहास घडवणारं आज हा मतदानाचा दिवस या मतदारसंघासाठी राहणार आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.